दुर्घटनांच सत्र थांबत नाहीये काल माळमध्ये आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण राजकोट येथील खचलेला अशा महाराष्ट्रामध्ये हे नवीन सरकार आल्यापासून पनवती लागली त्याच्यामुळे या सरकारला केंद्रात आणि महाराष्ट्रात पनवती सरकार म्हणायला हरकत नाही पनवती सरकार सातत्यानं अपघात घातपात दहशतवादी हल्ले सुरू आहेत ऑपरेशन सिंदूर झालं त्यात पोचला सतरा लोक मारले गेले त्याच्या आधी पहलगाव झालं त्यात सव्वीस महिलांचं सिंदूर पुसलं उजाडलं अहमदाबादला एक भयानक असा विमान अपघात झाला तो आता अपघात की आणखी तपास सुरू राहील त्यातही महाराष्ट्राचे पंधरा ते सोळा लोक मरण पावले काल दोन दुर्घटना घडल्या मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो नरेंद्र मोदींनी बसवला होता तो आधी कोसळला त्यात भ्रष्टाचार झाला त्यानंतर मोठ्या राजावाजा करून सरकारनं काही मंत्र्यांनी नवीन पुतळा बसवला काळजी चित्र समोर आलंय आता एक महिन्यापूर्वी तुम्ही पुतळ्याचं उद्घाटन केलं आणि संपूर्ण पुतळ्याचा परिसर चुत्रा जमीन ज्याच्यावरती कोट्यावधी रुपये खर्च केले तो खचला पहा तुम्ही चित्र अत्यंत भयंकर चित्र आहे समुद्रावर किल्ले यापूर्वी सुद्धा बसवलेले आहेत गेटवे ऑफ इंडिया चा पुतळा शिवाजी महाराजांचा समुद्रातच आहे जर आपण पाहिला असेल आणि त्या पुतळ्याला साठ वर्षापेक्षा जास्त काळ झाला गेटवे ऑफ इंडियावरचा पुतळा जस पाहिलं तर शिवतीर्थावरच्या पुतळ्याजवळ सुद्धा समुद्रच आहे हे सगळे पुतळे आहेत कारण त्यात भ्रष्टाचार झाला नाही पण मालवणच्या पुतळ्यामध्ये पुन्हा एकदा भ्रष्टाचार झाला का हा ते पैसे कुठे वळवले का ही शंका लोकांना येते त्यानंतर दुसरी अत्यंत दुर्दैवी आणि गंभीर घटना पुणे जिल्ह्यात कि हा जो कुंडमळा भाग आहे मावळ मधला त्यातल्या इंद्रायणी नदीवरचा एक पूल कोसळला वाहून गेला जुना पूल होता आणि नक्की किती लोक मृत पावलेत त्याच्याविषयी खरा आकडा अद्याप बाहेर आलेला नाही लोक वाहून गेले त्या पुलावर शंभर पेक्षा जास्त लोक पर्यटक तिथे उपस्थित होते आणि तो पूल कोसळला आणि किमान पन्नास लोक वाहून गेले काही लोक सापडले काही लोकांना वाचवलं पाच ते सहा मृतदेह मिळालेले आहे विकासाच्या गोष्टी करताना आपण आमच्याशिवाय कोणी विकास करू शकत नाही मला प्रश्न अजित पवारांना सुद्धा आहे त्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य अजित पवार आहेत अनेक वर्ष आणि आपण त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असल्याबद्दल त्यांना गर्व आणि अहंकार सुद्धा की मी आणि पुणे जिल्हा हे कोणी वेगळं करू शकत नाही मग कालच्या दुर्घटनेची जबाबदारी अजितदादा पवार पालकमंत्री म्हणून आपण घेणार आहात का की झटकून टाकणार आहात कारण तुम्हाला काल काहीतरी एक पाहिलं एका पत्रकाराला दम देत होते त्यांना सगळंच माहीत असत मग त्यांना हा पूल जुना झालाय आणि त्या ठिकाणी आपला आमदार आहे सुनील शेळके नावाचा ज्याला घेऊन ते फिरत असतात ज्याच्या निवडणुकीवरती कोट्यावधी रुपये खर्च झालेले कोट्यावधी पण एक दोन कोटीचा पूल गेल्या अनेक वर्षामध्ये पालकमंत्री उभा करू शकले नाहीत पालकमंत्री अशा लहान सहान कामात झोपलेले असतात आणि मोठी बिल्डरांची काम मेट्रोची कामं मोठ्या ठेकेदारांची कामं यात पालकमंत्री जागे असतात मागे झोपलेले असतात काल जे बळी गेले त्याला जबाबदार कोण कोण जबाबदार कोण हे अजितदादा पवाराने सांगायला पाहिजे आणि सरकार या बाबतीमध्ये किती गंभीर आहे कागदावरती म्हणे हे पैसे मंजूर झालेत किती त्या पुलाच्या निर्मितीसाठी सरकारने पैसे मंजूर केले आहेत कागदावर मग पूल का नाही झाला पैसे गेले कुठे मंजूर झालेले पैसे गेले कुठे पैसे मंजूर झालेत ना बाकी सगळ्या गोष्टींना पैसे मिळत आहेत मत विकत घ्यायला मिळत आहेत आमदार खासदार विकत घ्यायला कोट्यवधी रुपये मिळत आहेत निवडणुकीमध्ये मिळत आहेत लाडक्या बहिणींची मते विकत घ्यायला पैसे मिळत आहेत पण काल चाळीस एक लोकांचे जे बळी गेले आणि एका पुलामुळे तो पूल दुरुस्त करायला पैसे मला एक फार इंटरेस्टिंग पत्र माझ्या समोर आहे अकरा जुलै दोन हजार चोवीस रवींद्र चव्हाण सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री त्यांनी हे जे काम आहे इंटरेस्टिंग पत्र माझ्या समोर आहे अकरा जुलै दोन हजार चोवीस रवींद्र चव्हाण सार्वजनिक बांधकाम त्याचे मंत्री त्यांनी हे जे काम आहे कुंडमळा रस्ता बर का एक आणि इंद्रायणी नदीवर जोड रस्त्यासह मोठ्या पुलाचे बांधकाम करणे तालुका मावळ जिल्हा पुणे अशा कामाला मंजुरी दिली रवींद्र चव्हाण यांनी आणि हे त्यांनी कोणाला कळवलेलं आहे रवींद्र भेगडे अध्यक्ष भाजप मावळ तालुका त्यांच्या सहीचं पत्र आहे मंत्री सही करताना सुद्धा किती नॉन सिरियस असतात झोपून असतात अशा आठ कोटीचं काम आहे असं मी ऐकलं पण पत्रावर सही आहे ऐंशी हजार हे पहा म्हणजे आपण कोणत्या कागदावर सही करतो आहोत म्हणजे किती गांभीर्य आहे अशा काम ऐंशी हजाराच्या पत्रावर रवींद्र चव्हाण यांनी केलेली सही आहे आपण पाहू शकता म्हणून मी अनेकांना आकडा दाखवला माझं तर काय चष्म्याचा नंबर बदललेला नाही ना एक मंत्री सही करतोय इंद्राणी नदीच्या पुलावर बांधकाम करण्यासाठी तो कुंभ कुंडमळ्याचा रस्ता करण्यासाठी आणि तो पूल बांधण्यासाठी किमान दहा ते पंधरा कोटीची गरज असते पण मी पत्र टाईप केलं कोणाला तरी खुश करायचंय पत्र द्यायचंय चला तुमचं काम मंजूर केलं ऐंशी हजार पाहू शकता आपण येताना मी काही माझ्या पत्रकार मित्रांना आकडा दाखवलं माझं काय चुकतंय का चुकते ऐंशी हजाराच पत्र रवींद्र चव्हाण देतात इंद्राणी नदीवरच्या पुलासाठी आणि भाजपचे मावळचे प्रांताध्यक्ष जे आहेत कोणी तिकडले ते हसत घेऊन जाऊन दाखवतात काल तो पूल कोसळला लोक वाहून गेले लोक मेले हे या सरकारचं मंत्र्यांचं आणि भाजपा पुढाऱ्यांचं जनतेच्या प्रती असलेलं प्रेम अजित दादा पवार कालपासून काय बोलल्याचं मी पाहिलं नाही हे मोठ्या ना तावा तावा बोलत असतात हा बोलत असतात जबाबदारी नाही का पालकमंत्र्यांची कुठे फिरताय तुम्ही पुणे शहराच्या बाहेर काय करतायत तुमचे आमदार सुनील शेळके त्या भागाचे आमदार आहेत अजित दादांना शरद पवारांपासून तोडून देणारे जे काही आमदार होते त्याच्यात ते वरचे आमदार आहेत पवार साहेबांच्या तिकीटवर निवडून आले ते आणि अजित पवारांबरोबर गेले तेच ते आमदार मला वाटत पण आपल्या मतदारसंघामध्ये काय चाललंय काय धोकादायक बांधकाम होत आहेत काय विकास करायचा त्याच्याविषयी कुठे काही आपल्याकडे आमचे राज्याचे मुख्यमंत्री हा आदेश दिले चौकशीचे खरं म्हणजे तुमची चौकशी केली पाहिजे मुख्यमंत्री काय करतायत चौकशी केली पाहिजे तुम्ही आल्यापासून राज्यामध्ये जी दुर्घटनाची मालिका सुरू आहे हा भ्रष्टाचारांच्या मालिका सुरू आहे हे कालची बळीचे बळी तुम्ही दाखवले हा हा ते अत्यंत गंभीर घटना आहे की साधारण कोट्यवधी निर्मितीसाठी पण पत्र देतात ना मंजूर केलंय मंजूर केले तर ते जे झालेले मंजूर झालेले पैसे तरी वापरले ना वापर गेले नाही पैसे वापरले गेलेले नाहीत मंजूर झालेले आहेत मूळ आकडा आठ ते दहा कोटीचा असावा हा पण त्यानंतर मंत्र्यांनी ह्याला पत्र द्या त्याला पत्र द्या त्याला पत्र ना तुम्ही पैसे कुठे गेले मंजूर झाले आहेत ना कालच्या पूल दुर्घटनेला आणि कालच्या बळीला अजितदादा पवार जेवढे जबाबदार आहेत तेवढे त्यावेळेचे मुख्यमंत्री जे कोणी असतील ते सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला हवा यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा हवा हा पैसा कुठे गेला याची चौकशी होणं गरजेचं आहे आर्थिक गुन्हे शाखेनं करावी ईडीनं न करावी आहे हिंमत तर विचारा तिकडे धुळ्यामधल्या विश्रामगृहावरती एक कोटी आणि पंच्याऐंशी लाख सापडले त्याच्यावरती फक्त हो दखल पात्र गुन्हा दाखल होतो इथे कोट्यवध रुपयाचा हो भार झालेला दिसतोय आता अजित पवार काय खुलासा करतील याच्यावरती त्या खुलाशाला काय किंमत नाही मुख्यमंत्र्यांच्या खुलाशाला हा महाराष्ट्र थिंग लावून विचारत नाही मुख्यमंत्री खोटं बोलत आहेत ऐंशी हजार रुपये मंजूर केले गेले तर त्या बाबतीत आणखी काही तुमच्याकडे माहिती आहे का की मागण्यात आला होता माझ्या हिशोबाने पंधरा कोटी रुपयाचा निधी मागितला आणि आठ कोटी रुपये मंजूर झाला मंजूर झालेला पैसा त्या पुलासाठी योग्य वेळी वापरला असता तो पूल उभा केला असता तर काल चाळीस पंचेचाळीस लोक जे बेपत्ता आहेत त्यांचं कुटुंब ते प्राणाला मुकले नसते ना अजितदादा पवार काय अजित अजितदादा पवार नाका नाकाना कांदे सोलतायत ना याच्या अंगावर जा त्याच्या अंगावर जा याला दम द्या त्याला दम द्या कोण आहे ते माणसांचे बळी तुमच्या राज्यात केले तुम्ही नैतिक जबाबदारी तरी घ्या हो सांगा चूक झाली म्हणून मुख्यमंत्री काय सांगतायत एक लक्षात घ्या त्या विभागाचे जे आमदार आहेत रवींद्र चव्हाण नाव येत आहे अशा प्रकारचे अपघात घातपात आणि प्रसंग घडले आहेत तिथे यांचीच नाव येत आहेत कोण आहेत त्या भागाचे आमदार आणि मंत्री जिथे पुतळे आहे त्यांनी त्या जा अर्धी समुद्रात उडी मारली पाहिजे करायची म्हणून त्यांनी उडी मारली पाहिजे अरबी समुद्रात प्रायच्छित म्हणून जे कोणी असतील ते त्याने त्या अरबी समुद्रात उडी मारली पाहिजे म्हणून त्यांनी उडी मारली पाहिजे अरबी समुद्रात प्रायच्छित म्हणून जे कोणी ते ज्या कोणी त्याचं उद्घाटन केलं ज्या कोणी तो उत्सव के साजरा केला ती जमीनच खचली आहे कारण ती जमीन भ्रष्टाचाराची छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इंद्राणी नदीवरचा पुत्र सुद्धा भ्रष्टाचार होतो आहे यात सुद्धा हे सरकार आणि या सरकारचे आमदार मंत्री हे भ्रष्टाचार करतायत आणि देवेंद्र फडणवीस हे नाकाला कांदे सोडतायत काय म्हणतात भ्रष्टाचार करणाऱ्यांना तुरुंगात पाठवू तुरुंग म्हणजे काय ते भाजपा म्हणजे भाजपात पाठवू भ्रष्टाचार करणाऱ्यांना तुरुंगात पाठवू

त्यांच्या भेटीविषयी काही भाष्य केलं त्यावर आदित केल यांना प्रश्न विचारण्यात आला त्यावर ते असं म्हणतात की मुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना राज ठाकरे भेटले मुख्यमंत्री भेटले नाही त्यामुळे कृपया समजून पत्राला ठेवू हो पण अधिकृतपणे भेटण्याची जागा हे मंत्रालय किंवा वर्षा बांगला असतो ना शासकीय भेटीसाठी आणि इतर बैठकीसाठी गोपनीय व्यापारी उद्योग त्यासाठी खासगी बैठका होतात त्यावेळेला लॉबी मध्ये मुंबईतले अनेक बिल्डर उपस्थित होते ते नक्की कोणाला भेटायला आलं होते मला माहित नाही पण मुंबईतले अनेक बिल्डर जे भाजपशी संबंधित आहेत लवकरच मुंबईतल्या अनेक शासकीय इमारती या बिल्डरना दिला जाणार शासकीय इमारती या बिल्डर दिल्या जाणार आहेत आणि हे बिल्डर भाजपशी संबंधित आहेत का त्याच्यामध्ये म्हाडाची इमारत चला धन्यवाद आणि देवेंद्र फडणवीस राजकीय मी त्याच्यावरती बोलत नाही पण मुख्यमंत्री तिथे जेव्हा आले ते कोणाला भेटायला येणार मला माहित नाही पण तिथे आधीपासून आणि शेवटपर्यंत मुंबईतील अनेक बिल्डर उपस्थित होते का मी आता सांगत नाही बोला संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीला लागली आहे शरद पवार असं म्हणत की आगामी युतीचा निर्णय आम्ही स्थानिक पातळीवर घेणार आहोत आणि उद्धव ठाकरेंनी ही कार्य शाखा प्रमुखांना मार्गदर्शन केलंय त्यात त्यांनी शिवसैनिकांना आदेश दिलेले की महापालिकेवर आपल्याला भगवा पडायचा वाटते नक्कीच बघा की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अनेकदा स्थानिक कार्यकर्त्यांच्या भूमिकांवर ठरत असतात काय करायचं साहेबांचं म्हणणं बरोबर आहे की कार्यकर्त्यांना खाली विश्वासात घ्यावं लागतं त्यांच्या ला खाली काय तरजोरी आहेत काय भूमिका आहेत आणि शिवसेनेच्या बाबतीत सुद्धा आम्ही तीच भूमिका घेतलेली आहे की प्रत्येक महानगरपालिका हद्दीतला धोरण वेगळं असू शकतो मुंबईत था, वेगळा असेल ठाण्यात वेगळा असेल कोणाबरोबर आहे आमचा मुख्य शत्रू जो आहे हा भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबरचे असलेले हे सगळे टपोरी टोळ्या

बात ऐसी है कि तो तारा जब तारा से देवेंद्र फडणवीस राज्य के मुख्यमंत्री बने फिर से तब से इस राज्य को पनौती लगी जैसे दिल्ली में भी लगी है अहमदाबाद के हवाई जहाज का जो एक्सीडेंट होगा उसमें भी महाराष्ट्र के पंद्रह सोलह लोग मर गए कल आपने देखा होगा मालवाड़ में छत्रपति शिवाजी महाराज का जो स्टैचू है उनको भी फिर एक बार धक्का पहुंचा है जमीन धस गई है सबूतरा बाद में पुणे डिस्ट्रिक्ट में इंद्राणी नदी के ऊपर का जो एक ब्रिज है वो टूटकर सौ से ज्यादा लोग पानी में बह गए उसमें से अभी भी चालीस लोगों का आता पता नहीं चल रहा है ये बहुत बड़ा हादसा है और पुणे के गार्डियन मिनिस्टर जिसे हम पालक मंत्री कहते हैं वो अजित पवार है वो पुल दुरुस्त करने के लिए बनाने के लिए सरकार ने पहले से ही आठ करोड़ रुपए की मंजूरी दी थी लेकिन सरकार के ट्रेजरी में पैसा नहीं है सब लाडली बहन में चला जा रहा है तो इस प्रकार से अपघात एक्सीडेंट होकर लोग मारे जा रहे हैं अब आप पांच लाख देंगे आप पांच लाख में सौदा कर रहे हैं गरीबों की जानों का जान का गिरीश महाजन पांच लाख देंगे क्या आपके घर से दे रहे हो जो विमान एक्सीडेंट में मरते हैं उनको आप एक करोड़ दे रहे हो वो भी जान और यहाँ आपकी गलती से जो लोग मरे हैं इंद्रायणी स्कूल इंद्रायणी नदी के ऊपर उनको पांच लाख दे रहे उनके भी बाल बच्चे हैं उनके भी माँ बहने बाप है माँ। सबसे पहले जिम्मेदारी फिक्स करिए कि ये जो ब्रिज गिरा है उसके लिए जिम्मेदार कौन है चलिए थैंक यू वेरी मच